मागील दोन वर्षांच्या वर महायुती सरकार आले असून महायुती सरकारच्या काळात सामाजिक न्याय विभागात अनेक भ्रष्टाचार झाले असून मुख्यमंत्री काळात वीस टक्के कमिशन द्यावे लागत असल्याचेही हा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश उपाध्यक्ष भीमराव हत्ती अंबिरे यांनी माध्यमांद्वारे सरकारवर केला आहे.
प्रामुख्याने प्रेसमध्ये बोलणार आहे की गेले दोन वर्षाच्या पेक्षा जास्त महायुती सरकार आलं आणि या महायुती सरकारमध्ये पंधरा टक्केच्या वर ज्या समाजाची लोकसंख्या आहे, दोन हजार अकराच्या जनगणनेमध्ये साडे अकरा टक्के लोकसंख्या आलेली आहे आणि बौद्ध म्हणून काही लोक ओपनमध्ये जातात, त्यांना जवळपास छप्पन लाख लोक, त्याच्यामुळे ती संख्या आपण आत्ता जर बघितलं तर पंधरा टक्केच्या वर आहे अनुसूचित जातीची लोकसंख्या. आणि अनुसूचित जातीच्या कल्याणासाठी असलेलं सामाजिक न्याय खातं, आपण ज्याला समाज कल्याण खातं म्हणतो, नाल्या, गट्टू, दगड किंवा ते लाईट ज्याच्यामध्ये पैसे, म्हणजे हा सोळाशे कोटीचा निधी मुख्यमंत्र्यांनी आता आपल्या गटाच्या आमदाराला, प्रत्येक आमदाराला बहुतेक दहा दहा कोटीचा निधी देऊन वाटून घेण्याचा कार्यक्रम आहे. तर या सगळ्या हे महायुती सरकार मागासवर्गीयाच्या योजनाचा निधी इतरत्र वळवतं, मागासवर्गीयाचा विकासापासून वंचित ठेवतं. बार्टी सारख्या तुम्हाला सांगतो, आपण सगळ्यांनी छापलेलं आहे, तुमच्याकडे आल्यानंतर साडेसातशे विद्यार्थी गेल्या दीड वर्षापासनं पीएचडीची अधिछात्रवृत्ती मिळावी म्हणून उपोषण करत होते, आंदोलन करत होते. शंभर दिवस आझाद मैदानावर बसले, शंभर दिवस बार्टीकडे बसले. एका विद्यार्थ्याने तर मागे अंगावर पेट्रोल टाकून पेटवून घेण्याचा प्रयत्न केला, पण सरकारला जाग आली नाही. आता इलेक्शन आलं, काल मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली. म्हणजे जे दीड वर्षापूर्वी त्यांना करायचं होतं, तर दीड वर्ष त्या बिचाऱ्यांचं नुकसान केलं, उपोषणाला बसवून त्यांना त्रास दिला. म्हणजे हे सरकार सहजासहजी मागासवर्गीयाला काही देत नाही. त्याच्यामुळे या सरकारला आंबेडकरी जनतेने, सगळ्या अनुसूचित जनतेने घरी बसवण्याची वेळ आलेली आहे, ज्या पद्धतीने हे सरकार काम करत. माझं निवेदन संपलं.